आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क 99759 91344.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी पोलीस निरीक्षक माननीय सोमनाथ वाघ साहेब यांच्या तासगाव पोलीस स्टेशनमधील 2 वर्ष कार्यकाळ नुकताच पूर्ण झाला. त्याबद्दल तासगाव तालुक्यातील Republican Party of India Athawale पक्षाच्या पदाधिकारी यांच्या वतीने तासगाव पोलीस स्टेशन येथे सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सांगली जिल्हा Republican Party of India Athawale गट वाहतूक आघाडीचे अध्यक्ष माननीय मुन्नाभाई कोकणे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय निलेश गवाळे, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष माननीय विशाल तिरमारे, तासगाव शहर अध्यक्ष माननीय शिवाजी गुळवे, सामाजिक कार्यकर्ते राजू कांबळे, मच्छिंद्र गायकवाड, माननीय शंकर साळुंके, रोहित माने, शशिकांत कांबळे, संघरत्न कांबळे व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शहराध्यक्ष माननीय शिवाजी गुळवे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी संपादक तेजस्वी न्यूज मराठीचे संपादक माननीय संभाजीभाऊ माळे उपस्थित होते.
साहेब वाघ साहेब यांचं 2 वर्ष कार्यकारी पूर्ण झाला व अतिशय चांगल्या पद्धतीने गोरगरिबांना न्याय देण्याचं काम केलं. त्यासाठी आज आम्ही RPIचे सर्व टीम व पलूस तालुक्याचे आपले विधानसभा क्षेत्र अध्यक्ष, त्यानंतर वाहतूक संघटनेचे अध्यक्ष, त्यानंतर युवक संघटनेचे अध्यक्ष व तासगाव शहराच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आलं व पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आणि इथून पुढे तुमच्याकडनं गोरगरिबांना न्याय मिळावा अशी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.